अहिल्यानगर शहरातील केडगाव येथे एका अल्पवयीन मुलावर सामूहिक अनैसर्गिक अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. एका 16 वर्षीय मुलाला स्कॉर्पिओ गाडीतून त्याचं अपहरण करत त्याला जीवे ठार मारण्याचाही प्रयत्न झाला. तर या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात 12 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. अहिल्यानगर शहरातील केडगाव येथील एका 16 वर्षीय तरुण हा 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त काढलेली मिरवणूक संपल्यावर तो त्याच्या मित्राच्या हॉटेलवर झोपला होता. त्यावेळी रात्री 11:30च्या सुमारास मयूर आगे, अबुजर राजे हे दरवाजा तोडून बळजबरीनं घरात घुसून पीडित मुलगा आणि त्याच्या मित्राला त्यांनी मारहाण केली. त्यानंतर संबंधित पीडित मुलाला मित्राच्या घराबाहेर ओढून नेऊन तेथे उपस्थित असलेल्या शाहरुख अन्सार पठाण, आदित्य सोनवणे, अजय शिंदे, ओंकार राहिंज, सोनू बारहाते, ऋषिकेश सातपुते, आसिफ शेख, सौरभ गायकवाड यांच्यासह अन्य दोघांनी पीडित मुलाला रस्त्यावर मारहाण करायला सुरुवात केली. त्यानंतर एक म्हणाला की यांचा व्हिडिओ काढू आणि नंतर यांना मारू, कारण हे जर पोलिसांकडे गेले तरी आपण त्यांना मारहाण न केल्याचा पुरावा म्हणून दाखवू शकतो. त्यानंतर त्यांनी पांढऱ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये बसलेल्या मित्राला स्कॉर्पिओमधून खाली उतरवलं. त्यानंतर पीडित मुलाच्या शेजारी उभा केलं. त्यानंतर ओंकार उर्फ भैया राहिंजने मानेवर कोयता ठेवला आणि पीडित मुलगा व त्याच्या मित्राला बळजबरीनं सांगायला लावलं, ओंकार राहिंज याची टपरी आम्हीच फोडली होती आणि त्याची व्हिडिओ शूटिंग त्यांच्यापैकी एकानं मोबाईलमध्ये काढून घेतली आहे. त्यानंतर मयूर आगे आणि त्याच्या साथीदारांनी पीडित मुलगा व त्याच्या मित्राला बळजबरी उचलून स्कॉर्पिओतील सीटवर टाकलं. त्यानंतर मयूर आगे, अबुजर राजे, अजय शिंदे, रोहित पंडागळे असे स्कॉर्पिओमध्ये बसले आणि इतर व्यक्तींनी मोटारसायकलने स्कॉर्पिओ मागे निघाले. त्यानंतर अजय शिंदे याने पीडित मुलाला कपडे काढण्यास सांगितलं. त्यावेळी पीडित मुलानं कपडे काढण्यास नकार दिला असता अजय शिंदे याने त्याच्या हातातील फायटरनं डाव्या डोळ्यावर मारलं. त्यानंतर पीडित मुलगा आणि त्याचा मित्र यांना अण्णाचा ढाबा केडगाव बायपास येथे नेलं. तेथून दुसऱ्या मित्राला जबरदस्तीनं पकडून गाडीत बसवलं आणि स्कॉर्पिओमध्ये तिघांना घेऊन केडगाव कांदा मार्केट समोरील मोकळ्या जागेवरील लेआउट येथे निर्जन ठिकाणी घेऊन गेले. तिथे त्यांनी पीडित मुलाला आणि त्याच्या दोन मित्रांना खाली उतरवलं. त्यांनी जीवे ठार मारण्याची धमकी देत बळजबरीनं बोलायला लावलं की आम्हीच ओंकार राहिंज यांची टपरी फोडली आणि साहिल चव्हाणच्या घरात जाऊन लपलो. हे बोलत असताना कुणीतरी त्याच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग काढत होते. थोड्या वेळानं तेथे त्यांचे इतर साथीदार देखील मोटरसायकलवर आले. त्यानंतर व्हिडिओ शूटिंग काढल्यावर मयूर आगे याने पीडित मुलाला कपडे काढण्यास सांगितले. तेव्हा कपडे काढण्यास नकार दिला असता त्यांना लोखंडी रॉडनं मारहाण केली, म्हणून घाबरून पीडित मुलानं कपडे काढले.
त्यानंतर मयूर आगे आणि ओंकार राहिंज यांनी पीडित मुलाला बळजबरीनं स्कॉर्पिओमध्ये नेलं, अनैसर्गिक अत्याचार करून व्हिडिओ काढले. त्यानुसार पीडित मुलाच्या फिर्यादीवरून मयूर आगे, अबुजर राजे, शाहरुख पठाण, आदित्य सोनवणे, अजय शिंदे, ओंकार राहिंज, रोहित पंडागळे, सोनू बारहाते, ऋषिकेश सातपुते, रोहित कोल्हे, आसिफ शेख, सौरभ गायकवाड आदींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा अधिक तपास कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करतायत. Bureau report, news today 24.